नमस्कार, EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा उपाय पाहणार आहोत. सगळ्यांच्या घरामध्ये असणाऱ्या वस्तूपासून हा उपाय जर केला तुम्ही तर एकवीस दिवसामध्ये तुमची हाय बीपीची जी समस्या आहे पूर्णपणे निघून जाते. शरीरातील कोलेस्ट्रॉल पण पूर्णपणे कमी होतं आणि हृदयविकाराचा धोका सुद्धा कमी होतो. जर तुम्ही हा उपाय केला एकवीस दिवस आणि तुमचा जर बीपी हाय बीपी जर नाही कमी झाला तर तुम्ही बिनधास्त मला कॉल करू शकता. इतका हा मस्त उपाय आहे. या उपायाने तुमच्या शरीरामधलं बरेचसे रोग जे आहेत ते पूर्णपणे निघून जातात. दमा असेल, बहिरेपणा असेल, कुष्ठरोग असेल, छातीतला कफ असेल, रक्तवाहिन्याचे काठिण्य, ज्वर, जंत, यकृत, पित्ताशयाचे विकार इत्यादी विकार या साध्या उपायाने निघून जातात. हाय बीपीला तर हा उपाय एकदम भारी उपाय आहे. उपायासाठी आपल्याला लागणार आहे लसूण. तर हा लसूण सगळ्यांच्या घरामध्ये सहज उपलब्ध असतो. याला इंग्लिशमध्ये गार्लिक म्हटलं जातं. तर या लसणामध्ये विविध घटक असतात. याच्यामध्ये स्निग्ध पदार्थ आहे, प्रथिन आहेत, कॅल्शियम आहे, फॉस्फरस, लोह, थायमिन, रायबोफ्लोमिन, नियासिन, जीवनसत्व क याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं, आयोडीन, सल्फर आहे, क्लोरीन असतं. आणि याच्यामध्ये जंतुनाशक आणि रक्तदाब कमी करणारे ॲलिसिन, ॲलिसॅनिटिन असे दोन घटक असतात. या दोन घटकामुळे रक्तदाब जो आहे तो पूर्णपणे नियंत्रणात येतो. धमनीचं काठिण्य पण पूर्णपणे कमी होऊन जातं आणि हृदयविकाराचा धोका जो आहे तो पूर्णपणे कमी होऊन जातो. तुमचा रक्तदाब जो आहे तो योग्य प्रमाणामध्ये येतो. हा लसूण फक्त जेवणाची चव वाढवत नाही तर हा लसूण आपलं आरोग्य सुधारण्याचं काम करतो. हा लसूण आपण नेहमी खात असतो भाजीमध्ये, पण हा लसूण जर आपण या दुधामध्ये टाकून याचा जर काढा बनवून पिलो तर त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म आणखी दहा पटीने वाढ. पाच पाकळ्या लसूण तुम्हाला घ्यायचा आहे, तो कुटून घ्यायचा आहे, थोडासा बारीक ओबड धोबड कुटून घ्यायचा आहे त्याला. हे पहा, आपला लसूण ओबड धोबड जो आहे तो कुटून झालेला आहे, जास्त बारीक पण करायची गरज नाही त्याला. याला एक कप दुधामध्ये टाकून, हे एक कप दूध आहे, या दुधामध्ये टाकून याला अर्धा कप होईपर्यंत उकळवायचं आहे आणि सकाळी उपाशी पोटीच हे आपल्याला मिश्रण प्यायचं आहे. सकाळी उपाशी पोटी घेतल्याचा फायदा असा असतो की तुमच्या शरीरातल्या पूर्ण अवयवांना हे पोहोचलं जातं आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक नवीन ऊर्जेचा संचार होतो. तुमच्या पूर्ण रक्तामध्ये हे मिसळलं जातं. याला अर्धा कप होईपर्यंत उकळवून घ्यायचं आहे आणि नंतर प्यायचं आहे. गाळायचं पण नाही, लसूण तसंच चावून खायचं आहे त्याच्यामधला. चला उकळून घेऊया.
हे आपलं दूध जे आहे ते आपण उकळायला मांडलेलं आहे. रोज चहाच्या ऐवजी जर तुम्ही हा चहा पिले तर आयुष्यामध्ये तुम्हाला हार्ट अटॅक कधीही येणार नाही, धमनी काठिण्य येणार नाही, कोलेस्ट्रॉल तुमचं वाढणार नाही आणि High B.P, लो बीपीचा कधीही त्रास होणार नाही. तर हा काढा जो आहे लसूण आणि दूध याचा काढा रोज सकाळी आपण, त्यानंतर अर्धा तास आपल्याला त्याच्यावर पाणी वगैरे प्यायचं नाही, काहीही प्यायचं नाही. शरीरामध्ये पूर्ण रक्तामध्ये आपल्याला ते पूर्णपणे मिसळू द्यायचं आहे. हा पाच दिवस तुम्ही जरी केला, पहिले पाच दिवस, तरी तुम्हाला फरक जाणवेल. तुम्हाला काय फरक जाणवला ते मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. हे पहा, आपला जो काढा आहे तो उकळवून अर्धा कप झालेला आहे. हा आपल्याला सकाळी उपाशी पोटी प्यायचा आहे. उपाशी पोटी घेतलेलं औषध जे असतं ते पूर्ण शरीराला आपल्याला पोचतं, आपल्या पूर्ण रक्तामध्ये हे मिक्स होतं. हा लसूण पण टाकू द्यायचा नाही आपण, म्हणजे काढून नाही घ्यायचा आहे, तर पिल्यानंतर तो चावून खायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे, तुम्ही सहज करू शकता आणि या उपायाने तुमच्या बीपीचा जो त्रास आहे तो पूर्णपणे निघून जातो. तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.